कडा उतरले, आता उतरू शकत नाही. राजा, काल रात्री माझ्या नजरेसमोर माझं बाळ दिसत होतं, मात्र आता मला भली मोठाली दरी दिसते, त्यामुळे राजा मी इथून उतरू शकत नाही. महाराज हिरोजींकडे पाहतात, हिरोजी मान झुकवतात. राजे हिरोजींना काय म्हणतात? अहो हिरोजी, गडावर ना खाली एक स्त्री उतरते तर गडावर पुरुष हा सहज चढू शकतो. जा हिरोजी जा, तो कडा तसा कडा बुरुज बांधा, बुरुजाला नाव द्या हिरकणी बुरुज. हिरोजीने कडा तसला कडा बुरुज बांधलं आणि या बुरुजाला नाव दिला हिरकणी बुरुज. म्हणून त्या हिरकणीवरून छोटाली कविता आहे. raigadaवर खडे पसरले, अहो raigadaवर खडे पसरले शिवरायांच्या पायी, आणि तीच आम्हास माणिक मोती दुसरी दौलत नाही. बाळाचे आठवे झाले माय माऊली वेडीपिसी, आणि कडा उतरुणी धावत जाऊनी बालाला ती घेई कुशी. आतुरतेने धाडस पाहून महाराज स्तंभित झाले आणि हिरास साडी चोली देऊनी प्रेमी सन्मानित केले. अहो कड्यावर त्या बुरुज बांधला, कड्यावर या बुरुज बांधला साक्ष आईच्या प्रेमाची. आणि कथा सांगतो ऐका अजूनही येथील हिरकणी बुरुजाची, कथा सांगतो ऐका अजूनही येथील हिरकणी बुरुजाची. सेवकांची माता कोणासाठी? आपल्या लेकरासाठी रात्रीच्या वेळी कडा उतरली.